हाय माझ्या भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचा आमच्या दुनियामध्ये. आणि जे कोणी नवीन असेल ते प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आता बायको काय म्हटली माहिती का? म्हटली रोज हमसफरला चहा बनवून दिला ना म्हणे, म्हणजे सकाळचा चहा, तर आपले सगळे कामं पूर्ण होतात. आता बघूया तिच्यासाठी बा चहा बनवतोय मी आता. आता बघूया खरंच होतं का नाही. या असं हे असतं बोला. आता बघू तिनं मला खरंच
7 दिवसा 7 दिवस.
7 दिवस रेग्युलर करून दिलं ना म्हणे.
मग तुम्हाला एखाद्या घरामध्ये अडचण बिडचण असते ना, बायकोला रोज चाय बनवून द्यायचा.
असं आहे का? बायकोला चहा बनवून द्यायचा रोज. आणि बघा आता बायकोला चहा बनवून द्यायचा, तुम्ही द्या आणि 7 दिवसात द्या, काय होतं बघा. गुड न्यूज येते म्हणते, पैसे येते म्हणते, असं म्हणते ती.
अरे तसं तुम्हाला कामं धंदे लागतात घरात.
आणि फार भावा बहिणींच्या DMला पण मेसेज होते की दादा आपण बोललो होतो सर्वांना आपण फार सर्वांना आपण सपोर्ट करूया आणि आपण सर्वांना सपोर्ट करत आहे. तुम्ही माझे इंस्टाग्राम अकाउंटला व्हिजिट करू शकतात, बघू शकतात तिथं. आणि हो, तसं तुम्ही मला इंस्टाग्रामला प्रेम देता तितकं प्रेम मला इथं पण द्या. आपला फुल सपोर्ट असणार तुम्हाला सर्वांना. हा, अद्रक.
इलायची टाकतात.
इलायची, इलायची टाकायची.
काय नाही करत.
मग काम पूर्ण होतं.
हा,
बघू आता म्हणजे चहा 7 दिवस केलं तर पैसे येईल, म्हणजे लाख 2 लाख तर येईन. आता 7 दिवसाची चहा बनवीन तर मी.
हा, लाख दोन लाख.
मग किती?
असं नाही बोलली मी. बोलली की तुमचे रुकलेले काम असतात ना, ते पूर्ण म्हणजे होतात. थांबलेले काम जे असतात ना, ते पूर्ण होतात.
असं आहे का? तुम्हाला काय वाटतं भावांनो बहिणींनो, होत असेल का? खरंच सांगा.
अरे खरं, मी एक ते जसं व्हिडिओ आहे ना, ते नवरा बायकोचा व्हिडिओ आहे, त्यांनी असं म्हटलंय आणि मी असं ऐकलं पण आहे.
काही नाही, आता बनवतोय चहा तुला. 7 दिवस, आज पहिला दिवस आहे. आज 7 दिवस, 7 दिवस मी रोज चहा बनवून तिला. आरो तिकडं चटका लागला.
माझा हात तुटलेला माहिती आहे.
हा.
तुम्ही मला
अरे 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 अरे, गॅस लो केल्यावर मी वर आली चहा. अरे बघू शकता तुम्ही एकदम पसारा. आणि ते चहा सांडली आता, त्यासाठी चहा बनवली. आता 7 दिवसात आपल्याला गुड न्यूज येईल, भक्कम पैसा येणार आहे आता. सात हा? हे बघ, हिनं सांगितलंय आता हा?
ॲडवाइस देऊ नका त्यांना काय पण.
हा? हा?
काय पण ऍडवाइस देऊ नका असं म्हणते.
मग तू बोलली ना.
काम असतात ना.
रुकलेले काम, हा, तर मग काम पैशानच रुकेले. तर पाहू आता, लय भक्कम पैसा नाही भावनो. तुम्हाला बी लागलं तर सांगा, तुम्हाला बी देऊन टाकू आपण 2-4 लाख. लय पैसा आला रे आता. चहा बनवायची फक्त 7 दिवस बायकोसाठी, 7 दिवस चहा बनवायची बस, भक्कम पैसा. तुम्ही बी करा आणि तुम्ही बी कमवा, उरले सुरले मला द्या गरीबाला. हा, या पा आमच्या राणीचे जलसे पा. आठ कूलर लेके हवा.
आता तर थोडा वेळ.
चादरा बिदरा धुतल्या.
हा, चादरा धुतल्या. हा? हे आमचा आरूपा. ओय आरू, इधर आ. क्या कर रही है? हे अशा सोसायटीत राहतो भावांनो बहिणी आम्ही. लय कपडे धुतले बुवा आरतीनं आज. तेव्हा तिथून तर तिथलो चादरा बी धुतल्या, कपडे बी धुतले. लय काम केलं आज तिनं, लय काम, लय काम केलं तिनं आज. असं असतं भाऊ घरात. हा, 2 महिने. आणि खरं सांगा कमेंटमध्ये, आपले केस कसे बायकोनच कापले घरी. एवढी गरिबी आली तर काय सांगू आता, केस बी घरीच कापणं पाहिजे. बोला आता, हिनं म्हणलंय 7 दिवस चहा द्या, पैसेच पैसे कमवणार आपण आता. लय पैसे. अरे.
घडी घडी नुसतं पैसे पैसे करताय.
मग?
मी बोलते, रुकलेल्या कामाचे असतात ना, चांगलं घर असं होईल. काय पण
कशानं कशानं होतं, कशानं होतं?
आवाज जसं मी ऐकलंय, रोज आहे ना आपला हमसफरला चाय बनवून द्यायचं सकाळी सकाळी मस्त. सुबह शाम. आपले रुकलेले काम, घरात पैसे नाही येणार, होऊन जातात असं.
मग पैसे येईन ना आता. 7 दिवस नाही, पुरा महिना चहा पाजतो तुला. आता आपण चॅलेंज घेतलंय, महिना चहा पाहिजे तुला मी आता महिना चहा. आता किती पैसे येतात पाहू आपण आता.
काय आता हात तुटलेला, मग तुम्ही करत होते रोज चाय?
मग?
तुम्ही तर तेव्हा कामाला पण नाही जात होते.
आता मी कामाला जाऊन बी पैसे नाही.
काय आता गरिबी.
अहो, पैसे आले बघ खरं. 11 रुपये आले, 11 रुपये.
काय पण मजा घेताय का माझी?
मग मजा घेईनच ना. असं कुठं असतं का? डायरेक्ट सांग, चहा बनवून द्या, तुमच्या हातानं चहा पिणं आहे. नुसतं काम. हे बा, 11 रुपये आले भाऊ, पैसे आले, सुरुवात झाली आपल्याला आता. आता लय भारी भाऊ आता. या चहा मस्त बनवते. आता चहाची दुकान खोलू का? चहाची दुकानच खोलून घेतो मी या खांदी आता. सगळे काम केलं.
काय काय खोलणार? मोमोजची, तुमची बहिणी फ्रँकी बनवते त्याची.
मग अरे, लय काम आपल्याला.
चायची.
मग आपल्याला सगळं येतं इकडे. नशीब आली तू.
काय खोलायचंय?
हा?
अजून अजून हे पतोलाचं बी दुकान.
पतवलाची बी दुकान हा खोलली. हा.
अजून तिथं अजून दोघं दिवसात.
अजून वडापावचं दुकान, आलूपुरीचं दुकान.
आलूपुरीची दुकान होती ना आपली बेटा, आता बंद केली आपण. लय मोठे काम, लय मोठे, लय मोठे काम.
घालून काय घरात आली? घालून काय आली घरात?
या अशा चिडचिड करीन, असे चिडचिड करीन तर मग कसं चालीन?
मग चप्पल घालून घरात येतात काय?
मग काय झालं? चांगले तिच्या पाच पाच जोड्या आहे तिच्याकडं.
चप्पल?
आई घरातली चप्पल आहे तिची, तिच्याकडं सहा जोड्या आहे, ती किती किती घालीन? घालू दे. आमच्याकडे काहीच सामान नाही आहे. बघा, हे आमचं एक बेडरूम तर असंच खाली आहे. पूर्ण सामान इथं भरून ठेवून दिलं आम्ही. आमच्या दोघांसाठी काय यूज होईना. आम्ही इथं झोपणार, पुरं घर खाली आहे. हे घर बी खाली आहे आणि हे घर बी खाली आहे.
इथं राहायचंच कोणाला?
हा, इथं राहीनच नाही तर हे बा, सगळे सामान बांधून ठेवले आम्ही. आम्हाला ते फक्त लागतं, ते फक्त लागतं. घडी घडी चहाच उतू जायला लागले आज.
उतरली?
मग.
परत?
हा.
येता काय निघता तुम्हाला? तुझा किचन घाण.
अरे करून द्या तर द्या, काही नाव आहे का? फुकट फाकट चहा पाजा हिला आरामात बादशावानी. नाही, फुकट नाही बाबा, पैसे भेटणार आहे चहा बनवून.
चुप बैठो.
हा.
चुप बैठो.
हम झगड़ा थोड़ी कर रहे, चुप बैठो. हम झगड़ा करते तो तू भाग जाती बाहर.
तिथे चाललं.
फुकट नाही, फुकट चहा नाही ना, 7 दिवसांत पैसे भेटणार आहे ना. किती भेटणार मग? काय काय घेऊ मग आपण?
है ना, मजा घेताय ना आता.
काय काय घेऊ मग? आता 7 दिवसाला पैसे येते, काय काय घेऊ?
तुम्ही आहे ना दिमागात जाऊ नका, बनवू, राहू दे. जाऊ.
मग काय काय घेऊ?
काही नको घेऊ. बॅट बीट घेत जा घरात. जाऊ.
अजून तुला काय घेऊन देऊ? किती घेईन? लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख?
का मजा घेताय?
अरे मग तू म्हणले ना 7 दिवसाला पैसे येत्या, चहा बनवला रोज. अरे.
पैसे, पैसे बोलली मी, आपले रुकलेले काम होऊन जातात असे बोलते.
हा? आरो, अच्छा मोबाईल पकड. आमची आरो भी मस्त शूट करते बाहर. अरे अरे अरे, नाही, इधर ना, सोड, सोड.
नाही, नाही, मैं तो पकड़ू दे तुमचं.
सोड. काय घेणं मग तुला? लय मोठा आला की तुला गाडी घेऊन देऊन अरे मजा सारखा तर बात करते तू.
मजा घेऊन राहिले ना. स्वतःला पियायचे की म्हणतो लोक धावत धावत गेलेलो.
हा, धावत धावत गेले. मी चहा पितच नाही.
हा, इथं चाय पियत नाही.
नाही.
नाही, वास घ्यायला लागली.
हा.
जावा तुम्हाला बघा ना, चादर चादर सुकली का?
मी ना लय मारी लागते. डायरेक्ट अशी मारी.
बघा ना बाबा.
अरे बा, कधी बनती वा? अजून किती टाइम? बाहेर जाऊन काय करू?
बघा ना, चादर सुकली काय?
हा, सुकू दे. नुसतं काम देते, आराम बादशाह माणूस.
पास्ता मारून तो बोलतीये.
हा?
पास्ता मारून.
अय वल्ली आजू थांबा, चला आजू चाल.
एकच चादर.
हे आपली खरी बायको बिचारी काही मागतच नाही बायको आपली.
पेट्रोलचा मागते रोज.
ते आपण टाकलं तर वा, नाही तर राहिली तर राहिली. बिचारी किती चुपचाप राहती. अरे तेरे मम्मा आहे ना दुसरी.
दादी है, दादी, मम्मा नहीं.
हा, ही बायको आपली खरी. तिनंच गिफ्ट दिले भावांनो, ही तिनंच गिफ्ट दिले आपल्याला.
कोणी?
तू न कोण?
फॅशन तर करा. बोलतो, बायको काय केलंच नाही माझ्यासाठी.
ए वा, आमचा वाडा हे बघा, आमच्या भीती कशा झाल्या आहे हे बघा. पूर्ण केस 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 घरीच कापले. तुम्हाला सबूत आहे पा सबूत.
मी त्याला तुला मारलं ना मी तर, मारलं ना.
<laughs> आता जाणं आहे कटिंग करायला. हे अशी कटिंग करून टाकली कशी मशी.
हा, मी ना ते तुला घातला.
मम्मीनं केलं ना.
कटिंग करून या.
जातो ना, थांब ना वा, तो चहा पाजून जातो ना. म्हणजे 7 दिवसात जॉब आहे आता आपला, 7 दिवस.
सांग तुमचं बंदूक मार.
आपण ना 7 दिवसानं तुम्हाला दाखवेन काय भेटतं का नाही. आधी म्हणजे आपले रुकलेलं काम अटकून जातात आणि आपले काम अटकेले ते कधी झालं ना, ते एक आपलं काहीतरी येणार आहे.
ओ पप्पा.
तर खरंच हे 7 दिवस चहा पाजतो हिला आणि ते कधी आलं तुम्हाला एकदम मग खरंच येते. बायका बोलल्या ते खरंच.
पप्पा.
एक काम आपलं रुकेल आहे.
पप्पा, ये देखो. शिव.
छू छू.
मी करेन, तू नाही करू. शिव. पप्पा, मी शाळेत जाईन तुला.
हा.
तू
किती टाइम वाजोक? हा, उकळली उकळली.
काढा मग.
चला मग भेटूया आता पुढल्या ब्लॉगमध्ये आणि सांगूया आपलं खरंच काम होतं का नाही होतं. आता लय मस्त पैसे कमवणार आहे आपण. तुम्हाला बी लागला पैसा तर बिंदास सांगा. हा.
मला वाटीतच द्यायचं आहे.
तुला वाटीत?
दे.
अरे थांब.
दे ना कोणी.
तुम्हाला बी लागला पैसे तर मला सांगायचं.
कोणती वाटी यावी?
गरीब लोक, तू वाटीतच पी. हे कुठे?
अमीर आहे, लखपती आहे.
मग आता होणार आहे ना लखपती तो चहा पाजू पाजू.
ये ना, तुला मारेल तुला मी.
अरे पप्पा देखे क्या बोलना.
भाऊ करते.
मी नाही करेन.
अरे तेरे लिए वाटीला.
नाही, मी पिणच नाही.
नाही पिन?
नाही.
पप्पाच्या ह्याच्यात थोडीशी का?
नाही, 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 नाही. आम्ही
लय मोठी चहा बनली बुवा असत, रोज कमी पडती.
तू काय बोलायचं?
चलो चाय पीने. हा?
पाती हूँ. तू पातला.
आता चला, चहा पाजतोय. आता 7 दिवसाने खुशखबरी भेटा ना आम्हाला. ऐ घे व चहा.
बनवली हो, चायपत्ती टाकली की नाही?
मा एक नंबर चहा बनले भावांनो. पा वास बी काय भारी उराला. तुम्हाला बी उराला का नाही वास? तुम्हाला बी वास उराला का नाही एक नंबर? तर चला, भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगला आणि आपलं काय काम होतं ते तुम्हाला सांगतो लवकरच. मी बी पाजा चहा. चला, बाय बाय.
पप्पा, थोडीशी खातात.
हां.